शिंदेवाडी, तालुका पन्हाळा येथे मेंढ्या चोरीची घटना घडली होती. त्या घटनेच्या फिर्यादीवरून अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल झाला होता. त्या चोरीचा तपास पन्हाळा पोलीस करत असताना महाराष्ट्र आणि कर्नाटकमधील तिघांची टोळी गजाआड झाली आणि पन्हाळ्यातील चोरीच्या घटनेमुळेच राधानगरी तालुक्यातील राशिवडे येथील मेंढ्या चोरीची घटना देखील उघडकीस आली आहे. कोल्हापूरपासून चंदगडपर्यंतच्या रस्त्यांवरील CCTV कॅमेऱ्याचे फुटेज तपासून मेंढ्या चोरणाऱ्या टोळीतील तिघांना पन्हाळा पोलिसांनी अटक केली आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटकामधील तिघांचा या चोरीत सहभाग आहे. परशुराम पवार, मोहम्मद शाहिद, मोहम्मद गौस काकर आणि मेहबूब अब्दुल मुलतानी अशी अटक केलेल्या तीन संशयित आरोपींची नावे आहेत. या संशयित आरोपींना न्यायालयासमोर हजर केल्यावर 5 दिवस पोलीस कोठडी दिली. पोलीस कस्टडी दरम्यान अधिक तपास करत असताना या संशयित आरोपींकडून राधानगरी तालुक्यातील राशिवडे येथील डिसेंबर महिन्यात झालेल्या मेंढ्या चोरीची कबुलीही दिली आहे. पन्हाळा पोलिसांनी ही उत्कृष्ट कामगिरी केली आहे. पन्हाळा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय बोंबले यांच्या मार्गदर्शनाखाली याबाबत अधिक तपास सुरू आहे.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.